जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर बघा असाल तुम्ही, आंबवणीची पालखी आपल्याला कोलीवाड्यामध्ये शरण काढताना पाहायला मिळते. तर आज आपण शरण कसे काढतात ते पाहणार आहोत. तर चला भेटूया डायरेक्ट व्हिडिओमध्ये, बनून राहा. चला. हा मित्र, बघा सर आपण इकडून की आंबवणीची पालखी इकडे शरणा शोधतोय आणि पाण्यासाठी पाण्यासाठी गर्दी पण बघा इथे. मागाशीच आपण लेट झालो कारण का इथे आजचा एक शरणा मिळाला इकडे आणि दुसरा शरणा परत शोधतायत. एकूण किती शरणे आहेत ते माहिती नाही आहेत, बट शरणे शोधतायत. बघा कशा पद्धतीमध्ये शरणे शोधतायत. तर मित्रांनो फायनली शरण इथं मिळालं आहे. इकडे बघा, आपल्याला इकडे पहिलं शरण पाहायला मिळते.
पालखी या ठिकाणी आहे आणि सर्व आमचे वाल्मिकी नगरचे सगळे रहिवासी आणि तिसरं शरण आपल्याला पाहायला मिळेल. बघा बघा खाली लपवलंय. मग आपल्याला इकडे श्रीफळ दिसत असेल, श्रीफळ आणि तिकडे तांदूळ आणि अंगार आहे. श्रीफळ दिसते बघा, श्रीफळ श्रीफळ काढलेलं आहे बघा, श्रीफळ आणि खाली अंगारा असेल.
इकडे बघा एक एक नारळ असतो आणि अंगार असतो, तो लपवला जातो.
तर आता पालखी नाचवणार आहेत थोडं. तर मित्रांनो इकडे गर्दी बघा.
मित्रांनो पुन्हा एकदा अजून एक शरण निघालेलं आहे इकडे, दुसरं शरण. जागा कमी असल्या कारणामुळे आपल्या पालखीच्या मागे आता आलं नाही. इकडे बघा अजून एक शरण निघालंय, एक नारळ असणार आहे आणि अंगार असणार आहे.
एक शरण इथे होतं आपण बघतोय, हे शरण इथे आपण बघूया.
तर इकडे बघा किती खड्ड्यामध्ये होतं शरण आहे.
शरण म्हणजे हे श्रीफळ पडलेलं असतं आणि त्याच्यामध्ये एक पुडी असते ज्याच्यामध्ये देवीची उदी, अंगारा, विभूती आणि फुल असते.
आणि
हे फुल त्यांच्यातले हे खान गेले, खान गेले.